श्री स्वामी समर्थ. जागर श्री स्वामी समर्थांचा या वाहिनीवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. मंडळी, मी मागील भागात सांगितल्याप्रमाणे सतत रडण्याची, नकारात्मक विचार करण्याची आपली सवय आता मोडून काढली पाहिजे बरं का. मनात ज्या ज्या क्षणी नकारात्मक विचार येतील त्या त्या क्षणी श्री स्वामी समर्थांचे नाव घेऊन ते नकारात्मक विचार बाजूला सारले पाहिजेत. भूतकाळात आपल्या घडलेल्या चुका, वाईट हे नकारात्मक विचार चघळत राहण्याची आपल्या मनाला अत्यंत वाईट खोड असते. मनाची ही खोड आपल्याला नेहमीच नकारात्मकतेच्या खोल खाईत नेऊन डुबवते, तरीसुद्धा आपल्यात सुधारणा होत नाही. त्यामुळे आता मनाला गोंजारणे सोडा आणि स्पष्टपणे त्याला बजावा की मी स्वामींचा भक्त आहे. स्वामींच्या कृपेमुळे माझ्या आयुष्यात सतत चांगलेच घडते. माझे आयुष्य स्वामींनी अत्यंत मौल्यवान केले आहे, त्यामुळे त्याला डाग लावण्याचे पाप मी करणार नाही. माझ्या बाबतीत आता काहीही वाईट घडत असेल तर पुढे चांगल्या गोष्टी घडणार आहेत याचीही सूचना आहे. माझ्या बाबतीत चांगले वाईट काहीही घडो, मी मात्र श्री स्वामी समर्थांची निष्ठेने उपासना करीतच राहणार. मंडळी, एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही दिवसभर श्री स्वामी समर्थांचा जप मनातल्या मनात करत राहणार असाल तर तुमच्या चिंता, दुःख, दरिद्र, रोगराई सर्व काही स्वामी हरण करणारच. तर आता आपण स्वामींच्या चरित्रातील सुंदराबाईची कथा ऐकूया. स्वामी चोळप्पाच्या इथे राहत असताना एक दिवस आपला पाय दुखतो म्हणून एक बाई कुठूनशी चोळप्पाच्या ओळखीने स्वामींच्याकडे आली होती. ती आल्या आल्या स्वामींनी प्रकटपणे उद्गार काढले की हे आले आणखी एक जुनी देणी फेडून घ्यायला. स्वामी असे का म्हणत असतील याचे उत्तर मी तुम्हाला थोड्या वेळाने देईलच, पण आता मात्र आपण या बाईची ओळख करून घेऊ. या बाईंचे नाव सुंदराबाई. आपल्या पायावर स्वामींनी काहीतरी उपचार करावेत म्हणून चोळप्पांच्या ओळखीने ती तिथे आली.
स्वामींनी तिला काही उपाय सांगितले आणि परत पाठवायचा प्रयत्न केला. तेव्हा चोळाप्पा स्वामींना म्हणाला की स्वामी, हिला इथेच राहू देत की, हिला पण आपलं असं कोणीच नाही, बिचारी एकटीच आहे हो, इथे काही कामे करून राहील, तिला आपला आधार मिळेल स्वामी. त्यावर स्वामी त्याला हसून म्हणाले की बघ हो चोळा, आत्ता हिला इथे ठेवून घेतो आहेस, पण पुढे ही बाई तुझ्या डोक्यावर मिरे वाटणार. खरे तर स्वामींनी ही भविष्यवाणी अत्यंत कठोरपणे केलेली होती, पण चोळप्पाला मात्र वाटले की नेहमीप्रमाणे स्वामी चेष्टा करीत आहेत, म्हणून त्याने पडत्या फळाची आज्ञा घेऊन सुंदराबाईला तिथेच ठेवले. सुरुवातीला गरीबपणाने आलेल्या सुंदराबाईने हळूहळू स्वामींचा ताबा घेतला. ही बाई पैशाची फार भुकेलेली होती, त्यामुळे स्वामींच्या भक्तमंडळींच्याकडून स्वामींना जे जे पैसे मिळत ते सगळे पैसेही आपल्या कनवटीला दाबून ठेवत असे. पुढे पुढे तर हिचा स्वामींवरचा जोर एवढा वाढला की स्वामींच्या दर्शनाला येणाऱ्या सर्व भक्तांना प्रथम सुंदराबाईचे पाय धरावे लागत, तेव्हा कुठे स्वामींचे दर्शन होई. अक्कलकोटचे संस्थानिक मालोजीराजे भोसले यांच्या राणीसाहेब देखील स्वामींच्या परमभक्त होत्या, पण ती पडली राजे मंडळी. त्यामुळे अक्कलकोटच्या राजवाड्यात त्यांनी स्वामींची राहण्याची व्यवस्था केली होती. त्यामुळे स्वामी जेव्हा राजवाड्यात असत तेव्हा भक्तमंडळींना स्वामींचे दर्शन दुर्लभ होते. केवळ गुरुवारीच भक्तांना स्वामींचे दर्शन मिळे. इतर वेळी केवळ स्त्रियांना स्वामींचे दर्शन मिळत असे. याबाबत अक्कलकोटच्या महाराणींचा एक विचार चांगला होता की अक्कलकोटात येणाऱ्या प्रचंड भक्तांच्या ओघामुळे स्वामींना त्रास होत होता. भक्तमंडळींच्या समस्या सोडवण्याच्या नादात कित्येक दिवस स्वामी जेवत नसत किंवा कधी आरामही करत नसत. अशा वेळी स्वामींना त्रास होऊ नये म्हणून राणीसाहेबांनी स्वामींची व्यवस्था राजवाड्यात केलेली होती. पण त्यामुळे सामान्य भक्तमंडळीवर मात्र अन्याय होत होता, कारण गुरुवार सोडतात त्यांना स्वामींचे दर्शन दुर्लभ होते. मंडळी, आता आपण म्हणाल की प्रत्यक्ष परमेश्वराचा अवतार असलेल्या स्वामींना या लोकांनी असे बंधनात का बांधून ठेवले होते? खरे सांगायचे तर ती सुद्धा स्वामींचीच एक लीला होती. स्वामी समर्थांच्या मनात नक्की काय होते हे जाणून घ्यायला आपल्याला आणखी पुढे काही प्रवास करावा लागेल.
सुंदराबाईचे हे पुढे काय झाले, बाळाप्पा महाराजांची स्वामी भक्ती कशी चालू होती, या सर्व अत्यंत रसाळ आणि भक्तिपूर्ण कथा आपल्याला प-, पुढील भागात पाहायच्याच आहेत. त्यासाठी आपण आपल्या इतर स्वामी भक्त मंडळींना सुद्धा आमचे व्हिडिओज पाहायला लावा आणि सबस्क्राईब करायला सांगा बरं का, ते मात्र अगदी विसरूच नका तुम्ही. श्री स्वामी समर्थ.